कलावंतांचा नाजूक स्पर्श, प्रखर विचारांची धार, वक्तृत्वाचा जादुई मंत्र, व्यंगचित्रकारांचे फटकारे आणि मराठी माणसांचा कणा बनलेल्या शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने शिवसेना उपनेते अजय बोरस्ते यांनी गंगापूर रोडच्या पंपिंग स्टेशन येथे बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानाची संकल्पना प्रत्यक्षात उतरवली आहे. नाशिकच्या भूमीला नवे ओळख, नवा विचार आणि नवा ऊर्जा देणारे हे उद्यान नाशिककरांसाठीच नव्हे तर सगळ्यांसाठीच अभिमानाचा क्षण असल्याची भावना अजय बोरस्ते यांनी व्यक्त केली आहे. प्रशस्त अँपी थिएटर, ग्रंथालय, ॲडव्हेंचर पार्क, अद्ययावत कलादालन, सेमिनार व प्रशिक्षण हॉल तसेच कौशल्य विकास केंद्र आदी सोयीसुविधा असलेल्या बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानात ऊर्जा युवा प्रतिष्ठानच्या वतीने बाल महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. शिवसेना उपनेते तथा ऊर्जा युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अजय बोरस्ते यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेल्या बालमहोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी बालगोपालांसाठी बोलक्या बाहुल्यांची धमाल या कार्यक्रमाचा आनंद बालगोपालांनी घेतला. प्रसिद्ध कलाकार सत्यजित पाध्ये यांनी बाहुल्यांसोबत गप्पा गोष्टी करत लहान मुलांचं मनोरंजन केलं.
Calm down. शांत हो, शांत हो.
होतो, होतो, होतो.
What is this?
Baba Ramdev has taught me this.
Oh, Baba Ramdev has taught you this. तर तू योगा करतो का?
हो, मी योगा करतो.
हा.
आणि योगा फक्त योगा योगाला करतो.
काय?
आणि योगा फक्त योगा डेला करतो.
काय?
आणि योगा फक्त इंस्टाग्रामसाठी करतो.
हे हे बघ ससोबा.
बोला म्हसोबा.
हे? अरे, तुझं नाव काय?
काय?
तुझं नाव तरी नीट सांग.
काय?
तुझं नाव काय?
नावात काय?
नावात काय?
असं चाचा नेहरूनी म्हटलंय.
अरे, असं चाचा नेहरूने नाही, असं विल्यम शेक्सपियरने म्हटलंय.
अहो, शेक्सपियर काय, नेहरू काय, नावात काय?
पण तुझं नाव काय?
माझं नाव ससोबा.
तर ससोबा.
बोला म्हसोबा.
ए? सगळ्यांचं नीट स्वागत करणार का?
काय?
सगळ्यांना गुड इव्हनिंग म्हणणार का?
म्हणणार, म्हणणार, म्हणणार.
हा, म्हण बरं.
So, good evening, ladies and ladies.
What? What about the gentlemen?
Not interested.
See, you must always say ladies and gentlemen, okay?
Okay.
So, ladies and gentlemen, we are here today.
Boys and girls, And gone tomorrow.
हे? वाटेल ते काय बोलतो तू? मध्ये मध्ये बोलू नको, मला चुकायला होतं.
म्हणून तर बोलतो.
हे? अरे, आपण नाशिक मध्ये आलोय.
नाशिक, हम हैं आपके आशिक.
तर नीट स्वागत करणार का?
अहो, मराठी स्वागत करा.
बरं, तर राम राम पाहुणं.
राम राम पाहुणं.
राम राम पाहुणं.
बघितलं का रोज गावनं?
ए! ससोबा.
बोला म्हसोबा.
ए!
या कार्यक्रमाबरोबरच वारली कलेचे अभ्यासक संजय देवधर यांनी रेखाटलेल्या आदिवासी कलाचा तंत्र अनुभव वारली पेंटिंग वर्कशॉपच्या माध्यमातून उपस्थितांनी अनुभवला. या बालमहोत्सवात शिवसेना उपनेते अजय बोरस्ते यांनी महोत्सवाची संकल्पना उपस्थितांसमोर मांडली. या महोत्सवाला रोहिणी किशोर शिरसाट, राजेंद्र सूर्यवंशी, अर्जुन टिळे, अनिल चौघुले, शरद देवरे यांच्यासह ऊर्जा युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Disha News bureau, Nashik.